नमस्कार मित्रांनो, Anjanisut या आमच्या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे.
नमस्कार. आपण नेहमीच ऐकतो वेळ म्हणजे पैसा, पण खरंच तसं आहे का?
हाच तर प्रश्न आहे.
आज आपण श्याम तनेजा यांच्या Time Is Not Money या पुस्तकावर आधारित एका व्हिडिओ स्क्रिप्ट सारांशाबद्दल बोलणार आहोत आणि त्यांचं म्हणणं थोडं वेगळं आहे.
अगदी. ते म्हणतात वेळ पैशापेक्षा खूप खूप जास्त मौल्यवान आहे. म्हणजे ही कल्पनाच आपल्या नेहमीच्या विचारांना आव्हान देते.
बरोबर. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की वेळेचा प्रभावी वापर करण्यासाठी वेळेचं नाही तर स्वतःचं व्यवस्थापन कसं करायचं. काय आहे हे नक्की संकल्पना?
हम्म म्हणजे बघा, आपण नेहमी काय करतो? Calendar, to do list, time slot यात अडकतो.
हो.
पण हा स्रोत म्हणतो की खरी मेख दुसरीकडेच आहे. यशस्वी लोक वेळेचं नियोजन करण्याऐवजी स्वतःवर लक्ष केंद्रित करतात.
स्वतःवर म्हणजे कशावर नक्की?
म्हणजे आपल्या सवयी, आपली ऊर्जा पातळी, आपलं लक्ष केंद्रित करण्याची क्षमता या गोष्टी कशा मॅनेज करायच्या ह्यावर. आणि त्यासाठी अम, काय म्हणतात त्याला, आत्मशिस्त आणि अगदी स्पष्ट ध्येय असणं खूप महत्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे तास मोजण्यापेक्षा आपल्या आत काय चाललंय याकडे लक्ष द्यायचं.
अगदी. पण याचा अर्थ असा नाही की वेळेला महत्त्व नाही.
नाही, अर्थातच नाही.
स्रोत हेच सांगतो की गेलेली वेळ परत येत नाही. म्हणूनच ती पैशापेक्षा जास्त मौल्यवान आहे. पैसा गेला तर परत मिळवता येतो, वेळ नाही.
खरंय. म्हणून मग स्वतःचं व्यवस्थापन करायचं.
बरोबर. आणि याच संदर्भात दोन महत्वाचे नियम किंवा तत्व सांगितली आहेत सारांशामध्ये. एक म्हणजे परेटो तत्व.
एटी ट्वेंटी नियम.
हो, तोच एटी ट्वेंटी नियम. आणि दुसरा म्हणजे पार्किन्सनचा नियम.
ओके. एटी ट्वेंटी म्हणजे वीस टक्के कामामधून ऐंशी टक्के रिझल्ट मिळतात, पण
आहा, पण ते वीस टक्के कामं ओळखायची कशी? म्हणजे हे ऐकायला सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात अवघड असू शकतं ना?
बरोबर आहे. प्रश्न एकदम योग्य आहे. स्रोत थेट असं कोणतं तंत्र नाही सांगत, पण त्याचा रोख असा आहे की जी कामं आपल्या मुख्य ध्येयांना थेट मदत करतात तीच आपली महत्वाची वीस टक्के कामं.
अच्छा, म्हणजे स्वतःला विचारायचं की आज मी असं काय करू शकते ज्याचा माझ्या मेन गोलवर सगळ्यात जास्त परिणाम होईल. हेच तर आहे सेल्फ मॅनेजमेंट. नुसती कामांची यादी नाही, तर खरं काय महत्वाचं आहे ते ओळखणं.
हम्म, समजलं. आणि तो दुसरा नियम पार्किन्सनचा, की काम उपलब्ध वेळेनुसार पसरतं.
हो.
त्याचा आणि सेल्फ मॅनेजमेंटचा काय संबंध आहे?
खूप जवळचा संबंध आहे, कारण हा नियम आपल्याला नकळत कमी महत्वाच्या कामांमध्ये अडकवून ठेवू शकतो. म्हणजे बघा, एखाद्या कामाला आपण आठवड्याची मुदत दिली ना,
तर ते आठवडाभर चालतं.
अगदी, भलेही ते दोन दिवसात होऊ शकलं असतं. म्हणूनच कामांसाठी डेडलाईन ठरवणं खूप गरजेचं आहे. वास्तववादी पण काटेकोर डेडलाईन.
म्हणजे डेडलाईन हे एक प्रकारे स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचं टूल झालं, शिस्त लावण्यासाठी.
बरोबर. डेडलाईन नसेल तर आपण स्वतःला नीट मॅनेज नाही करू शकत आणि मग वेळ वाया जातो. हे सगळं शिस्तीशीच जोडलेलं आहे.
याशिवाय अजून काही प्रॅक्टिकल टिप्स आहेत का?
सारांशामध्ये हो, नक्कीच. काही ठोस गोष्टी आहेत.
जसं की स्पष्ट ध्येय ठरवणं, मग महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देण्यासाठी तो एटी ट्वेंटी नियम वापरणं,
हम्म.
ठरवलेल्या डेडलाईन्स काटेकोरपणे पाळणं आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी म्हणजे डिस्ट्रॅक्शन्स टाळणं.
हो, हे डिस्ट्रॅक्शन्स तर आजकाल खूपच आहेत.
बरोबर. आणि या सगळ्यासाठी पुन्हा तीच गोष्ट लागते, आत्मशिस्त.
मला आठवतंय, एका वाचकाची प्रतिक्रिया पण होती की हे पुस्तक वाचायला घेतलेला वेळ तुम्हाला नंतर खूप वेळ वाचवून देईल.
हो, अच्छा, ही माहिती पण उपयुक्त आहे. पण या सगळ्या चर्चेत मला जो विचार सर्वात जास्त महत्त्वाचा वाटला तो म्हणजे शिस्त ही ध्येय आणि यशांच्यातला पूल आहे.
वाह, हे वाक्य खूप छान आहे.
हो ना, म्हणजे कितीही तंत्र शिकलो, ॲप्स वापरली, पण शिस्त नसेल तर?
तर काहीच उपयोग नाही. अगदी सहमत.
तर आपण आज वेळेचं खरं मूल्य, स्वतःच्या व्यवस्थापनाचं महत्त्व, पारेटो आणि पार्किन्सन नियम आणि अर्थातच शिस्तीची गरज यावर बोललो.
हो.
आणि आता जाता जाता विचार करण्यासाठी एक प्रश्न मनात येतो.
हां.
या सगळ्या तत्वांच्या आधारे आज अशी कोणती एक छोटीशी पण महत्त्वाची वैयक्तिक शिस्त आपण स्वतःला लावू शकतो?
हां, अशी कोणती एक शिस्त?
हो, ज्यामुळे आपल्या वेळेच्या वापरामध्ये आणि पर्यायाने आपल्या आयुष्यात एक लक्षणीय सकारात्मक बदल घडून येऊ शकेल. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
चांगल्या भविष्यासाठी चांगल्या विचारांची शिदोरी घेऊया. त्यासाठी Anjanisut या आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.